आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. संजय राऊत Vs Fadnavis, Maratha आरक्षणावरून मुख्यमंत्र्यांना घेरलं, मोदींनाही डिवचलं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रातील राजकारणात तापलेलं वातावरण अजूनच चिघळलं आहे. शिवसेना गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्र सरकारवर थेट निशाणा साधला आहे. राऊत म्हणाले की, मराठा आरक्षणाच्या विषयावर राज्यभर आत्महत्याच्या घटना घडत आहेत. लातूरसह अनेक ठिकाणी मराठा समाजातील लोकांना आत्महत्येच्या धमक्या दिल्या जात आहेत. अशा गंभीर प्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस यांनी माध्यमांसमोर फक्त जाता जाता प्रतिक्रिया देऊ नये, तर पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट भूमिका मांडली पाहिजे. आरक्षणाबाबत जनतेच्या मनातील सर्व शंका सरकारने पुराव्यासह दूर केल्या पाहिजेत. दरम्यान ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनीही गुरुवारी प्रतिक्रिया देत सांगितले की, शिंदे समितीने 47,845 नोंदींचा अभ्यास करून 2,39,021 जात प्रमाणपत्रे दिली आहेत. त्यामुळे शासन निर्णय पुन्हा काढण्याची गरज नाही. कुणबी जातीसाठी स्वतंत्र सवलत देणे हे इतर ओबीसी समाजाशी भेदभाव करणारे ठरेल. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.